सर्वांना नमस्कार. मी संगीता आणि मी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या या Happy Education YouTube चॅनेलवर. तर आज आम्ही आषाढी एकादशी निमित्त आमच्या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांची बाल वारकरी दिंडी, पालखी तसेच रिंगण सोहळा घेतला. तो कशा प्रकारे घेतला ते बघूया आजच्या व्हिडिओमध्ये.
इथे बघा, हे आमच्या शाळेतील छोटे छोटे विद्यार्थी बालवारकरी दिंडीसाठी तयार होऊन थांबलेले आहेत आणि थोड्याच वेळात आमच्या शाळेची ही आषाढी एकादशी निमित्त बालवारकरी दिंडी निघणार आहे. त्यासाठी ही एक छोटीशी पालखी विद्यार्थी तसेच अवस्थेवरीलच एक आजोबा यांची मदत घेऊन आम्ही बनवली आहे. या पालखीचं जे पूजन आहे ते आमच्या शाळेसमोरीलच एक छोटीशी अंगणवाडी आहे. त्या अंगणवाडीतील पालक यांच्या हस्ते आम्ही या पालखीचं पूजन घेत आहोत. इथं बघा, हे या पालखीचं पूजन करत आहेत. हे जे पूजन होते ते विद्यार्थ्यांनी दिंडीसाठी बनवलेल्या पालखीचं, त्याचबरोबर पालखीमध्ये असणाऱ्या विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीचं. या पूजनानंतर ही पालखी हे शाळेतील छोटे विद्यार्थी म्हणजेच वारकरी खांद्यावरती घेऊन दिंडी काढणार आहेत.
काय काढले?
आणि ही बघा, ही आमच्या छोट्या वारकऱ्यांची आता दिंडी वस्तीवरून निघण्यासाठी सज्ज झालेली आहे. हातात पताका, गळ्यात टाळ, त्याचबरोबर डोक्यावरती तुळस असे हे वारकरी निघाले आहेत दिंडीसाठी. विद्यार्थ्यांच्यामध्येच आम्ही पाहतोय पंढरीचा विठ्ठल आणि रुक्मिणी. ही दिंडी पुढं गेल्यानंतर तेथील आमच्या एका पालकांनी दिंडीचं पूजन केलं.
आणि त्यानंतर दिंडी पुढे निघाली. पुढेही काही ठिकाणी या दिंडीचं पूजन करण्यात आलं. अगदी महिला खूप उत्सुकतेनं आणि अगदी मनापासून हे पूजन करीत होत्या. आणि मुलांनाही आज खूप वेगळं असं वाटत होतं. कुठेही कोलाहल नाही, कुठेही गोंधळ नाही, गडबड नाही. सर्वजण अगदी मोठे वारकरी असल्यासारखे या दिंडीत आज दिसत होते. ज्यांनी पूजन केलं त्यांनी इथं गोप्रसादाचंही वाटप त्या मुलांना केलेलं आहे. आता पुढच्या घरीही असंच पूजन झालं. एक तीन चार ठिकाणी असं पूजन या विद्यार्थ्यांचं करण्यात आलं. इतके छोटे विद्यार्थी, अगदी मला वाटतं सहा वर्षापासून नऊ वर्षापर्यंतचे हे विद्यार्थी. सर्व वस्तीला फिरून ही दिंडी येथीलच वस्तीवरील देवळात थांबलेली आहे. आणि इथं छोटासा वारकऱ्यांचा रिंगण सोहळा आम्ही घेणार आहोत.
<laughs> ए या, चला टाळ वाजवा, टाळ. हा, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
चला चला. इथं देवळात आल्यानंतर रिंगण सोहळा रंगलेला होता. बोल असे विठ्ठल विठ्ठलच्या नामात सर्वजण तल्लीन होते, दंग होते. या आजींनी खूप सुंदर असा एक अभंग सादर केला. त्याचबरोबर आमच्या शाळेतील एक विद्यार्थिनी ही बघा, श्रेया, हिने सुद्धा एक सुंदर असा अभंग तिच्या गोड आवाजामध्ये म्हटला.
नामाचा जय जयकार. एक दोन तीन चार, हरिनामाचा जय जयकार.
हरिनामाचा जय जयकार.
दोन तीन चार, हरिनामाचा जय जयकार. पाच सहा सात आठ, भोरा पंढरीची वाट. दोन तीन चार, हरिनामाचा जय जयकार. उदहा अकरा बारा, साधू संत झाले गोळा. नऊ दहा अकरा बारा, साधू संत झाले गोळा. एक दोन तीन चार, हरिनामाचा जय जयकार. एक दोन तीन चार, हरिनामाचा जय जयकार. तेरा चौदा पंधरा सोळा, चंद्रभागे स्नान करा. तेरा चौदा पंधरा सोळा, चंद्रभागे स्नान करा. एक दोन तीन चार, हरिनामाचा जय जयकार. दोन तीन चार, हरिनामाचा जय जयकार. अठरा एकोणीस वीस, तुका गेले वैकुंठास. सतरा अठरा एकोणीस वीस, तुका गेले वैकुंठास. एक दोन तीन चार, हरिनामाचा जय जयकार. एक दोन तीन चार, हरिनामाचा जय जयकार.
आणि सगळेजण अगदी मंत्रमुग्ध झाले. त्याचबरोबर या विद्यार्थ्यांनीही फुगड्या खेळल्या, पालकांनीही फुगड्या खेळल्या, फुगडीचा आनंद घेतला. त्यामध्ये मीही सामील झाले, मलाही खूप छान वाटलं.
अशा प्रकारे ही आषाढी वारीनिमित्त बालवारकऱ्यांची दिंडी आमच्या शाळेमध्ये संपन्न झाली.